नका एवढी भेटली एकदा सगळी.
हा मग
हे बघा, म्हणजे आता पिकाला सुरुवात झाली, काहीशा प्रमाणात आपल्याला भेटता येत आता.
बोर्ड पडला का तो?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर.
हा
तर आज आपण चाललो आहे रांजणं खायला.
काय बोलता?
ही आपली सगळी गँग आहे गावातली. जय आहे इकडं, पिटू, आमरी जयेश, आमचा सी एस केचा फॅन आहे हो.
मधुचा
आणि ही सगळी मुंबई इंडियन्सवाली सगळी टीम आहे इकडं. आपला तो एक चेन्नईवाला आहे केतन पवार, ती आमची बाकी गँग तिकडची.
बाकी तुमचे आम्हाला तिकडं आहे.
आपण रांजण म्हणजे रांजणं शोधायला चाललो आहे आता. त्याला किती भेटतात ते आपण बघूया. भेटतील का पिटू आपल्याला?
भेटतील
आपले एक्सपिरियन्स किल्ला तिकडे आहेत, पिटू आहे, श्रवण आहे. पिटू बोलते आता भेटतील.
भेटतील.
हे बघा ह्यांचा. तर आपण आता रांजणीच्या झाडावर पोचलो इथं, म्हणजे झाडाजवळ पोचलोय. तर आता हा आमचा बारीक पर्या जांभळं सॉरी रांजणं पाडते काठीने, माझ्या डोक्यात मारू नको म्हणजे झाला. इकडं वैभव आपले बैलगाडी प्रेमी, ही आमची वानर सेना वरती चढले सगळी. वैभव एक पाडून तरी दाखव रे आम्हाला. तर हा बघा आपल्याला एक भेटलाय, वैभवनी पाडलाय.
तो बोल पडला तर गेला कुठं?
हा बघा ही रांजणं आपल्याला पहिला रांजण भेटलाय. रानमेवा आहे, रानमेवा कोकणातला.
माझे तर मरणाचे कच्चे आहेत. माझे तर सगळीच कच्चे आहेत रे.
पडला होता ना. काय आले ना अजून.
हे बघा, म्हणजे आता पिकाला सुरुवात झाली, काहीशा प्रमाणात आपल्याला भेटता येत आता.
बोर्ड पडला का तो?
तर आता आपल्या पिटूला पण वरती चढलेलं वाटतं पिटू, त्याला पण एका एवढी भेटली एकदा सगळी.
हा मग
रानमेवा ना कोकणातला, गोड गोड.
कोकणातला
वरती पण भरपूर आलीत, मग वरती चढायला चान्स नाही पोरांना. तरी आपली पोरं आता गेलीत वरती, बघूया किती भेटतायत. हे बघा इकडं तुम्हाला दिसत असतील, व्हिडिओत कदाचित दिसत नसतील. तर हे बघा मित्रांनो, अशी ही रांजणं असतात आपली, रानमेवा कोकणातला. बघा ही रांजणं. ही आपली पोरं आता पालाच्या तयारीत आहेत, कारण कोणतरी त्यांना आलेली दिसते, कारण मालकीच्या याच्यामध्ये झाड इथं येतो. इकडे रस्ता नाही, आपली अर्धी इकडे लपलीत. तर हे बघा मस्त पिवली पिवली म्हणजे तयार झालेली, पिकलेली आहेत.
पाडू दे, पाड ना पाड.
हे इकडे ये.
हा बस सगळी I I सगळी पडली.
आया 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 आय बाबू, गोळा कर गोळा कर गोळा कर. हसतोय बघ हातला.
ते ढेपला टाकली.
एक पण दिसत नाही याच्यात.
आया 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 आया.
हे हे हे
चाल एक नाही पडत.
अरे हे बघ इथे. हे बघ, हे बघ, हे बघ.
दे दे मी धरतो दे. मला देऊ पण देत ते आता दोन हे पडतात ह्याच्यावर.
नको म्हणाला पाडू रे, नुसतं चिप चिप लागते.
नको. हे बघ, हे.